AI म्हणजेच आर्टिफिशियल इंटेलिजन्स, आजच्या टेक्नॉलॉजीच्या युगात काम आणखीन सोपं करणारी गोष्ट. आजकाल प्रत्येक क्षेत्रात त्याचा वापर झपाट्यानं वाढलाय, अगदी गुन्हेगारांचा छडा लावण्यासाठी सुद्धा. होय, या AI टूलच्या मदतीनंच केरळ पोलिसांनी ट्रिपल मर्डरची मिस्ट्री उलगडली आहे आणि 19 वर्षांनी आरोपीला बेड्या ठोकत पीडितेला न्याय मिळवून दिलाय. 19 वर्षांपूर्वी अविवाहित आई असणाऱ्या रंजिनी आणि तिच्या नवजात जुळ्या मुलांचे तिच्या घरात मृतदेह सापडले होते. रंजिनीवरती चाकूने हल्ला करत तिच्या 17 दिवसांच्या जुळ्या मुलांची निर्घृण खून करण्यात आला होता. आता इतक्या वर्षानंतर या हत्येचं गूढ नेमकं उलगडलं कसं, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आजच्या 19 वर्षांपूर्वीची गोष्ट म्हणजेच 2006 सालची गोष्ट. 19 वर्षांपूर्वी केरळच्या कोल्लम जिल्ह्यातील अंचल येथे रंजिनी आपल्या आईसोबत राहायची. तिच्याच शेजारी दिविल नावाचा व्यक्ती राहायचा. त्यांचे प्रेमसंबंध होते. काही दिवसांनंतर तिला दिवस गेले. तिनं दिविलला ही गोष्ट सांगितली आणि लग्नाचा तगादा लावला, पण त्यानं तिला गर्भपात करायला सांगितलं. हे ऐकून रजनी जरा शॉक झाली होती. ती काही गर्भपात करायला तयार नव्हती. तिनं मुलांना जन्म देणार या गोष्टीवरती अडून होती. यावरूनच त्यांच्यामध्ये भांडण झालं. हे बाळ माझं कशावरून असं बोलून दिविल नातं संपवून पठाणकोटला निघून गेला. तो आर्मीमध्ये होता. तिथं त्यानं आपल्या राजेश नावाच्या आर्मीतील एका मित्राला ही गोष्ट सांगितली आणि तिथेच दोघांनी रंजिनी आणि तिच्या नवजात बाळाला मारण्याचा प्लॅन आखला. मग राजेशनं अनिल कुमार बनून रंजिनीशी मैत्री वाढवली. त्यावेळी रंजनीनं 2 जुळ्या मुलांना जन्म दिला होता. राजेश म्हणजेच अनिल कुमार रुग्णालयातच फिरत होता आणि अशाच प्रकारनं राजेश म्हणजेच अनिलनं रंजिनी आणि तिच्या आईशी ओळख वाढवली, आपल्याबद्दल विश्वास व्यक्त केला. रंजिनी सुद्धा एकटी पडल्यानं तिला आधाराची गरज होती आणि त्यातच तिला अनिल सापडला होता. म्हणून तिनं सगळी गोष्ट राजेशला म्हणजेच अनिलला सांगितली. पण त्या बिचारीला काय माहिती होतं, ती ज्या विश्वासानं अनिलवरती विश्वास ठेवते तो अनिल दिविलनंच पाठवलेला होता. अनिलनं रंजिनीला आश्वासन दिलं होतं की तो दिविलला शोधून न्याय मिळवून देईल. त्यानंतर अनिलनं रंजिनीला ती अविवाहित आई असल्यानं दुसरं घर घ्यायला भाग पाडलं. इकडे रंजिनी आपल्या मुलांना वडिलांचं नाव देण्यासाठी, आपल्याला न्याय मिळावा यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करत होती. रंजिनीनं देवीच्या घरच्यांनाही गाठलं आणि सगळी गोष्ट सांगितली. पण एकटी पडलेली ती तिच्या चारित्र्यावरती शंका उपस्थित केल्या गेल्या होत्या. मग रंजिनी महिला आयोगात गेली. तिनं देवीची DNA taste करण्याचा आदेश मिळवला होता. आता प्रकरणात वाढत चाललंय, पाणी नाकातोंडाशी आले हे लक्षात आल्यावरती राजेश म्हणजेच अनिलनं रंजिनीला संपवायचं ठरवलं. पण तिची आई घरात होती. तिला कसं बसं बाहेर काढायचं म्हणून त्यानं रंजिनीच्या आईला पंचायत ऑफिसला जायला लावलं. आई घराबाहेर पडली आणि इकडे राजेशनं 10 फेब्रुवारी 2006 रोजी रंजिनी आणि तिच्या जुळ्या मुलांची हत्या केली. हत्या करून राजेश तिथून फरार झाला. रंजिनीची आई जेव्हा पंचायत ऑफिसमधून आली तेव्हा तिनं आपल्या मुलीला आणि तिच्या जुळ्या मुलांना रक्ताच्या थारोळ्यात पाहिलं.
पोलिसांनी लगेच माहिती मिळाली. आरोपींचा शोध घेण्यासाठी पठाणकोट मिलिटरी कॅम्प गाठलं गेलं, पण आरोपी तिथूनही फरार झाले होते. या प्रकरणानं केरळ हादरलं. तपास सुरू होता, पण आरोपी काही पोलिसांच्या हाती सापडले नाही. 2010मध्ये सीबीआयनं ही केस घेतली, पण सीबीआयलाही आरोपी शोधण्यामध्ये अपयश येत होतं. पण केरळ पोलिसांनी काही हार मानली नव्हती. कित्येक वर्ष त्या आरोपींच्या मागावरती होते. यातच केरळ पोलिसांनी AIची मदत घेतली. केरळ पोलिसांनी AIच्या मदतीनं दिविल आणि राजेशच्या त्यावेळच्या फोटोवरून आत्ता त्यांचे चेहरे कसे असतील हे तपासलं. हे फोटो सोशल मीडियावरती तपासून पाहिले आणि यातच एका फेसबुक अकाउंटवरील एक जुना लग्नाचा फोटो 90% या रिक्रिएटेड फोटोंशी जुळत होता. मग काय, पोलीस कामाला लागले आणि पुदुचेरी गाठून त्यांचा शोध घेतला आणि हे दोन्ही आरोपी सापडले. सीबीआयच्या माध्यमातून पोलिसांनी त्यांना अटक केली. दिविल आता विष्णू म्हणून राहत होता. एका शाळेतील शिक्षिकेशी त्याने लग्न केलं होतं. त्याच्याच माध्यमातून पोलिसांनी राजेशलाही पकडलं. तो आता प्रवीण कुमार झाला होता. दिविल आणि राजेश दोघेही आता 42 आणि 48 वर्षांचे होते. बनावट ओळखीखाली जवळच राहत होते आणि इंटिरियर डिझाईनचं काम करायचे. आणि अशा पद्धतीनं AIच्या मदतीनं दोन्ही आरोपींचा छडा लागला आणि रंजिनी आणि तिच्या 17 दिवसांच्या जुळ्या मुलांना न्याय मिळाला. यात अर्थात केरळ पोलिसांचाही तितकंच कौतुक करायला हवं, कारण प्रकरण जेव्हा सीबीआयकडे जातं तेव्हा मोस्टली पोलीस फारसं लक्ष देत नाही, पण केरळ पोलिसांनी हार काही मानली नाही. रंजिनीचे दोन्ही गुन्हेगार आता न्यायालयीन कोठडीमध्ये आहे, पण देशातील आणि त्या पलीकडे असलेल्या पोलीस दलासाठी हे एक मोठा धडा मानला जाईल. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.